लातूर जिल्ह्यातील भादा ही कलावंताची भूमी म्हणून गेल्या अनेक वर्षापासून लातूर जिल्ह्यात आणि पूर्ण मराठवाडावर प्रसिद्ध आहे. या ठिकाणी नाटकाची परंपरा स्थानिक कलावंतांनी गेल्या 150 वर्षापेक्षा जास्त काळापासून जपलेली आहे. आणि आज मी तुम्हाला अशा एका व्यक्तीसोबत भेटवणार आहे जो नुसते नाट्यकलाकार नाहीत, ज्यांनी स्वतःच्या गॅरेजवर टाकाऊ वस्तूपासून अशाही पद्धतीचे ट्रॅक्टर बनवलेला आहे. अनेक पद्धतीचे ते देवदेवतांच्या मूर्त्या बनवतात आणि हे ट्रॅक्टर त्यांनी अनेक शेतीमधल्या कामाला यशस्वीरित्या चालवलेलं आहे. ज्यांचं नाव आहे नंदकुमार पांचाळ. सर, चला आपण त्यांच्यासोबत आज भेटूया. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की भादा, लातूर जिल्ह्यातील भादा एक असं ठिकाण आहे, असं एक गाव आहे ज्या गावात स्थानिक कलावंतांनी गेल्या 150 वर्षापेक्षा जास्त काळापासून नाट्यकला या ठिकाणी रंगभूमीवरती आजही आधुनिक काळात, चित्रपटाच्या काळात नाटकं जिवंत ठेवलेली आहेत. खरं तर नाटकं सध्याच्या काळामध्ये करणं हे खूप आव्हानात्मक काम आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आलेला आहे, प्रत्येकाच्या घरात TV channel आलेला आहेत आणि चित्रपटघरही मोठमोठ्या शहरामध्ये अत्यंत आधुनिक पद्धतीनं या ठिकाणी रसिकांच्या सेवेत आहेत. तरी पण लातूर जिल्ह्यातील भादा एक असं गाव आहे ज्या गावानं आव्हानात्मक आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेल्या 150 वर्षापेक्षा जास्त काळापासून नाट्यकला जपलेली आहे. तर आज आपण अशा नाट्यकलाकारांसोबत भेटणार आहोत ज्यांनी ही नाट्यकला आपल्या पिढीतून पुढल्या पिढीमध्ये जपण्याचा आणि वर्ग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवतो नंदकुमार पांचाळ हे आहेत.
हा.
यांनी नुसतं नाट्यकलेमध्येच आपल्या आयुष्यभर योगदान दिलं नाही, तर तुम्हाला मी आताच काही सेकंदापूर्वी दाखवलं, त्यांनी आपल्या गॅरेजमधून टाकाऊ वस्तूपासून ट्रॅक्टर कसं बनवलं आणि ते यशस्वीरित्या त्यांनी शेती कामामध्ये वापरलेलं सुद्धा आहे. त्यासोबत त्यांची एक मी कला आता तुम्हाला दाखवत आहे. ग्रामदैवत खंडोबा यात्रेसाठी या ठिकाणी हा अशा पद्धतीचा रथ बनवला जात आहे. प्रथमच 2024मध्ये ग्रामदैवत खंडोबा यात्रा जी भरणार आहे, ग्रामदैवत खंडोबा यात्रेनिमित्त जी यात्रा भरणार आहे त्यामध्ये त्यांनी ही अशा पद्धतीचा रथ बनवला आहे आणि या रथातून यावेळेस देवांची मिरवणूक निघणार आहे. आणि अशा पद्धतीचा रथ अत्यंत कौशल्याने त्यांनी या ठिकाणी बनवलेला आहे. मी तुम्हाला दाखवत आहे. गावच्या सर्व लोकांनी आणि यात्रा कमिटीने त्यांना हे काम दिलेलं आहे. पण अजब गोष्ट असं आहे, त्यांनी अशा पद्धतीचा हा रथ बनवला आहे की पाहिल्यानंतर खरंच कुतूहल वाटते. तर आपण प्रत्यक्षात आज त्यांच्यासोबतच भेटूया. नमस्कार नंदुमा.
नमस्कार.
तुमचं सध्याचं वय किती आहे?
60-65 असेल की.
किती वर्षापासून तुम्ही नाटकामध्ये काम करता?
बरेच, मी 20 वर्षापासून नाटकात काम करतो.
भूमिका तुमच्या काळामध्ये भाद्यामध्ये नाटकं होत होती?
हो. होत होती पहिली.
असा कुठला नाटक आहे जे तुमच्या कायम आज सुद्धा स्मरणात आहे?
नाटक आता काय काय, डोंगरचा राजा.
डोंगरचा राजा. तीन पिढ्याचा वैरी.
तीन पिढ्याचा वैरी, डोंगरचा राजा.
बरं, असं असं आम्हाला सांगितलं जातं पुढल्या पिढीला की भाद्यामधले नाटकं, स्थानिक कलावंतांनी केलेली नाटकं पूर्ण मराठवाडावर तिकीट लावून चालली. काय परिस्थिती होती त्यावेळेस?
नाटक फास्ट चालले एकदम.
हां.
डोंगरचा राजा बरेच कार्यक्रम झाले त्याचे.
कुठे कुठे झाले ते?
अहमदपूर झाला, नांदेड झाला, जळकोट झाला, पुन्हा कलंबर फॅक्टरी झाला, बरेच ठिकाणी झाले.
आजही तुम्ही वयाच्या या या परिस्थितीमध्ये सुद्धा नाटकात काम करताय.
हो.
म्हणजे काय वाटतं नेमकं नाटकाबद्दल आणि नाटकाशिवाय म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
कला ही मला उत्सुक वाटते कलेत, म्हणून मी नाटकात काम आत्ता सध्या या वयात सुद्धा करतो.
हां. याच्यानंतर आपल्यासोबत आहेत भादा येथील जुन्या पिढीतील दुसरे नाट्य कलाकार लक्ष्मण उबाळे. मला सांगा, तुम्ही सुरुवात कुठल्या नाटकापासून केली आणि वयाच्या किती वर्षापासून केली?
आता वयाच्या मी काहीतरी 30व्या वर्षीपासून नाटकामध्ये काम करतो.
तुमच्या आठवणीत राहिलेलं एखादं असं नाटक आहे का जे की तुम्हाला आजही आठवतंय?
तसे बरेच नाटकं आहेत आठवणीत राहण्यासारखे म्हणण्यापेक्षा पूर्ण गावाने आणि इथल्या परिसरातल्या लोकांनी आठवणीत राहण्यासारखे. आता वय झाल्यामुळे ते कोणते नाटकं आहेत की आठवणार नाही, ही नाटक लई ही केला, पण लोक जे सांगणारे आहेत ती म्हणतात बाबा तुमचा नाटक ही भारी झाला, ती नाटक भारी झाला, असे बरेच नाटकं आहेत.
पण तुम्हाला आवडलेलं तुम्ही केलेलं एखादं नाटक?
तर बरेच आहेत, आता कोणतं नाव सांगावं, सारे चांगले झालेले आहेत.
खरं सुकलं खोटं पिकलं सांग.
खरं सुकलं आणि खोटं पिकलं हे नाटक आमचा नंबर 1 गाजलेलं नाटक.
यानंतर आपण भेटणार आहोत आता याच नाट्यक्षेत्रातील गोविंद पाटील यांना, ज्यांची एक नाटकामध्ये वेगळी खासियत आहे. विलनच्या भूमिकेत ते आपल्या करारा आवाजामुळे प्रसिद्ध आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. पाटील साहेब, तुम्ही वयाच्या किती वर्षापासून नाटकात काम करायला सुरू केलं?
मी चौथीला असल्यापासून नाटक करतोय आणि चौथीपासून मला छंद आहे, पहिल्यापासूनच मला छंद आहे नाटकाचा आणि चौथीपासून मी नाटक करतो.
ज्यावेळेस तुम्ही नाटकात काम करत होता त्यावेळेस काय परिस्थिती हो नाटकाची? म्हणजे असं ऐकण्यात येतं की भादा गावचे नाटकं हे यात्रेत 3 दिवस वेगवेगळे 3-3 नाटकं असे शर्यत लावून केले जायचे, तिकीट लावून केले जायचे.
हो, त्यावेळेस होतं तसं. लहानपणी आमच्या, मी 10-12 वर्षाचा असतानापासून नाटकं होत होती. 2-3 ग्रुप राहायचे, प्रत्येकाने वेगळं.
हां
3 दिवस यात्रा तर 3 दिवसच नाटक राहायचे. आणि सूर पहिल्यापासून आता नंदू पांचाळ असतील, बाबुराव शिवलकर असतील, जुने पांडुरंग गवळी असतील, अशा बरेच कलावंत आपल्या भाद्यात आहेत आणि ती प्रत्येकाला ही देण नसते, ही सरस्वती देण कलाकार म्हणून आहे, त्यांनाच मिळते.
हां. आजही पुढल्या पिढीत आज 2024मध्ये आजही नाटक केलं जातो. आता पुढल्या महिन्यात या येणाऱ्या पुढल्या महिन्यातच्या 9 तारखेला भादा गावामध्ये स्थानिक कलावंतांनी हुंड्यापायी जळते बाई हे नाटकाचं आयोजित या ठिकाणी केलेलं आहे आणि तो नाटक होणार आहे.
9 तारखेला.
मग पुढल्या पिढीतसुद्धा आज ही कला या ठिकाणी जपली जाते, याच्याबद्दल तुम्हाला, आणि ही कला विशेष म्हणजे भाद्यामध्ये जपली जाते, काय वाटतं तुम्हाला भाद्याच्या या भूमीबद्दल?
भादा ही तर नाटकाची भूमीच आहे, पहिल्यापासून कलेला किंमत आहे. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा आमच्या माघारी अजून दुसरी पिढी तयार व्हावी हे सगळ्यांनाच विनंती करतो की बाबा ज्याला काय वाटतंय आपल्याला थोडं भाग घ्यावा, त्यांनी जरूर भाग घ्यावा आणि ही कला आपली कायमस्वरूपी राहावी. भाद्याचं नाव हे अजून पुढे राहावं. आम्ही आता आता माझं वय 50 आहे, आतापर्यंत नाटक केली, पण आमच्या मागून जी पिढी आहे बा ती सुद्धा आमच्यासोबत काम करायला यावी.
पांचाळ साहेब, तुमच्याबद्दल एक कथा अशी ऐकण्यात येते पुढल्या पिढीला की तुम्ही नाट्यकलेमध्ये योगदान एवढं दिलं, तुम्ही स्टेजवर आल्यानंतर नंदू पांचाळ ही व्यक्ती आहे हे अनेक वेळेस नाटकाचा मध्यान्ह होईपर्यंत रसिकाला ओळखू येत नव्हती म्हणतात. आणि आजही तुमच्याबद्दल, तुमच्या पात्राबद्दल अशी नाटक बघणाऱ्या नाट्यरसिकात चर्चा आहे. आणि तुमच्याबद्दल दुसरी एक गोष्ट अशी ऐकण्यात आली आहे, तुम्ही नाटकाच्या माध्यमातून चित्रपटसृष्टीपर्यंत सुद्धा गेला होतात, म्हणजे तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे?
गेले होते पण आर्थिक परिस्थिती
कारण आर्थिक परिस्थिती असल्यामुळं मला काही जाता आलं नाही. नाहीतर नाट्यकलेचा भरपूर छंद आहे, पण ते काय आपल्या परिस्थितीमुळं हां, इथंच थांबल्या गेलो मी.
इथंच थांब.
तर मित्र आपण थोडक्यात या ठिकाणी भादा येथील जुन्या पिढीतील नाट्यपरंपरा जीवापाड जपणाऱ्या या ठिकाणी या कलाकारांना आपण भेटलेलो आहोत. आणि कसा भादा या गावाचा गेल्या अनेक वर्षापासूनचा नाट्यप्रवास चालू आहे हे त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर नाट्यकलेमध्ये योगदान देत असताना पांचाळ साहेबासारख्या व्यक्तिमत्वाला चित्रपटापर्यंत या ठिकाणी मजल मारता आली असती, परंतु अनेक अडचणीमुळं हे गोष्ट शक्य झालं नाही अशी त्यांनी एक या ठिकाणी खंत पण व्यक्त केलेली आहे. परंतु बोलायचा उद्देश आहे असा आहे की आधुनिक काळात चित्रपटगृहामध्ये वेगवेगळे चित्रपट दाखवले जातात. चित्रपटगृह आधुनिकतेने इतकी सुसज्ज असताना, रसिक वर्ग तिकडं खेचला जात असताना, प्रत्येकाकडे आता अँड्रॉइड मोबाईल असताना सुद्धा भादा लातूर जिल्ह्यातलं एक असं गाव ठरतं आहे की गेल्या 150 वर्षापेक्षा जास्त काळापासून नाट्यकला या ठिकाणी जपली जाते. आणि त्यासाठी जीवापाड मेहनत करणारे, जीवापाड त्याग करणारे, ही कला, ही सेवा, ही नाट्यपरंपरा जपणारे ही भादागावचे रत्न आपल्यासमोर मी या ठिकाणी दाखवत आहे. आणि खरंच नाट्यकलेमध्ये यांचं योगदान कधीच म्हणजे असं न विसरण्यासारखं आहे. या नाट्यकलेवरती, भाद्याच्या नाट्यकलेवरती या कलाकारांनी दिलेल्या योगदानाबद्दल नक्कीच भविष्यामध्ये इतिहास लिहिला जाईल, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण आज ह्या नाट्यकलाकारांना भेटलो आहे. परत एकदा मी तुम्हाला दाखवत आहे, नंदू पांचाळ या व्यक्तिमत्वानं या ठिकाणी अशा पद्धतीचा रथ बनवला आहे आणि स्त्रीची मिरवणूक यावेळेस या रथामधून निघणार आहे. तर अशा पद्धतीचे भाद्यातील नाट्यकलाचे कलेचे हे साक्षीदार आहेत आणि आज आपण यांना भेटलो आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा.
धन्यवाद.